नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश सदार तुमचं सर्वांचं आपल्या Sadar e-Agri Platform या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. कृषीशी संबंधित ज्या काही अपडेट्स असतात त्या अपडेट्स आपण देत असतो आपल्या चॅनलवर. आज एक नवीन अपडेट जी की कृषीच्या संबंधित आहेत आणि ही एक आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे, कारण की कृषी पदवीधर याच्यासाठी फॉर्म भरू शकतो आणि ती अपॉर्च्युनिटी आहे रेशीम संचालनालयामध्ये. बघा, रेशीम संचालनालय जे आहे तर हे सहकार पणन वस्त्र उद्योग हे जे काही एक मंत्रालय आहे याच्या अंतर्गत हे ते रेशीम संचालनालय आहे. आणि रेशीम संचालनालयामध्ये किती पदं रिक्त आहेत, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, त्याच्यानंतर पात्रता काय असू शकते, याचं वेतनसुद्धा काय असू शकते, फॉर्म कधी येतील, या सगळ्या गोष्टीचा आपण इथं डिटेल माहिती घेत आहे. ही माहिती विथ डॉक्युमेंट्स मी तुम्हाला देत आहे. विथ डॉक्युमेंट्स म्हणजे काही एव्हिडन्स तुम्हाला इथं दाखवत आहे. तत्पूर्वी जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या. याची लिंक इथं सुद्धा दिलेली आहे agri M P S C one म्हणून, आणि मी कमेंटमध्ये सुद्धा ही लिंक पिन केलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बघा, ज्या काही अपडेट्स असतात अशीच एक अपडेट्स मी तुम्हाला दिली होती, ती म्हणजे Tree officer जी काही वृक्ष अधिकारी या पदासाठी सुद्धा दिलेली होती. ज्याने हा व्हिडिओ बघितला नसाल तर मी जे काही आपलं डिस्क्रिप्शन्स आहे त्याच्यामध्ये याची लिंक दिलेली आहे, हा व्हिडिओ बघून घ्या. याचंसुद्धा जागा, पात्रता, सिलेबसवर लवकरच मी व्हिडिओ घेऊन येत आहे. बऱ्याच मुलांना याचा प्रॉब्लेम आले होते की सर ते जे काही अनुभव आहे ते मागत होते, पण तुम्हाला माहिती आहे मुलांनी मला एस एम एस टाकले, मी मेल केला, मुलांनी सुद्धा कॉल केले, मी सुद्धा कॉल केले आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता विदाऊट अनुभव म्हणजे तुमच्याकडे अनुभव नसले तरी B S C agriculture, B S C forestry, B S C horticulture आणि बी एस सी प्लेन बॉटनीवाले हा फॉर्म भरू शकतात. ओके, तर हे फॉर्मची लास्ट डेट पंधरा तारीख आहे, हे तुम्हाला माहिती आहे. तर बघा, रेशीम संचालनालय हे जे आहे आणि याच्यामध्ये हे जे काही पदं त्यांनी दिलेले आहेत आप आज आपल्याला इथं बघायचं आहे. ही बिंदू नियमावली आहे जी की पूर्ण झालेली आहे आणि या बिंदू नियमावलीमध्ये किती पदं खाली आहेत, कोणकोणते पदं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, तर याच्यामध्ये जे काही आहेत हे पदं आपण बघणार आहोत. टोटल किती पदं आहेत तर बघा, याच्यातलं जे सरळ सेवा भरतीमध्ये जे पदं येणार आहेत आपण त्यांचाच आता इथं विचार करू. तर याच्यामध्ये रेशीम जे रेशीम विकास अधिकारी श्रेणी अ आणि रेशीम विकास अधिकारी श्रेणी ब, तर हे पदं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. हे मंजूर जे पदं आहेत ते श्रेणी अ चे जे आहेत, सॉरी म्हणजे हे गट ब मध्ये दोन्ही येतात, पण एक राजपत्रित आहे आणि एक अराजपत्रित आहे. तर राजपत्रित जे काही आहे तर त्याचे एकूण मंजूर पदे बारा होते आणि तुम्ही जर आता इथं रिक्त पदाचा जर विचार केला मित्रांनो तर जवळपास इथं रिक्त पदं जे आहेत ते सहा पदं रिक्त आहेत आणि हे श्रेणी अ म्हणजे तुम्ही तालुका कृषी अधिकारी एवढी तुम्हाला इथं सॅलरी भेटणार आहे आणि सरळ सेवेचा आहे हे पद. त्याच्यानंतर रेशीम विकास अधिकारी जे काही गट ब मध्ये पण अराजपत्रित जसं की तुमचं मंडळ कृषी अधिकारी वगैरे आहेत, त्याचप्रमाणे याचे एकूण जे पदं आहेत ते एकवीस पदं हे मंजूर झालेली आहेत. पण त्याच्यातली जर रिक्त पदे जर आपण बघितले तर चार रिक्त पदं आहेत. म्हणजे टोटल हे आपण जर याचा विचार केला तर दहा पदं हे रेशीम विकास अधिकारी गट ब मध्ये श्रेणी वन आणि श्रेणी टू मध्ये येत आहेत. दहा पदं, not a joke, आलं का लक्षात. त्याच्यानंतरची जी काही पदं आहेत तर ते पदं बघायचे आहेत आपल्याला. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे गट क मधलं पद आहेत, मंजूर पदं पंचावन्न आहेत, पण सध्या जर रिक्त पदं बघितले तुम्ही तर ही सुद्धा एकोणचाळीस पदं रिक्त आहेत. आणि ही ता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हा ॲग्रिकल्चरशी संबंधितच हे पद आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं पद आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ क्षेत्रनिहाय प्रयोगशाळा सहाय्यक हा जवळपास एकतीस पदं याचे होते मंजूर झालेले आणि त्याच्यानंतर जे आहे तर याच्यात दहा पदं ची रिक्त पदं आहेत. त्याच्यानंतर एक आहे प्रयोग निर्देशक म्हणून आहे, तर याच्यात जवळपास चौदा पदं येणार आहेत. आता याच्यातले काही पदं हे एनी ग्रॅज्युएट म्हणून आहेत, पण काही जे पदं आहेत जसं वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, रेशीम विकास अधिकारी श्रेणी अ, श्रेणी ब जे काही आहेत तर हे तांत्रिक पदं आहेत. तर काही पदं आहेत जसं आता एक क्षेत्र सहाय्यक हे पद सुद्धा एक तांत्रिक पद आहे. एकशे चौदा जागा याच्या मंजूर होत्या आणि याच्या रिक्त जागा येणार आहेत, जवळपास सत्तर जागा रिक्त असणार आहेत. त्याच्यामुळं याच्याकडं दुर्लक्ष नको, कारण ही एक चांगली संधी आपल्यासाठी येत आहे. त्याच्यानंतर जर आपण याच्यात बघितलं तर एक वरिष्ठ सहाय्यक पद आहे, तर त्याच्यात तीन पदं याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहेत. तर ही जे पदं आहेत म्हणजे तुम्हाला जर आपण बघितलं की एकूण टोटल पदं किती राहतील, म्हणजे किती पदाची ही ॲडव्हर्टाइजमेंट येईल मित्रांनो, तर ही जवळपास एकशे पासष्ट पदाची जाहिरात येण्याची शक्यता येणाऱ्या एखाद्या महिन्यामध्येच ही जाहिरात येणार आहे. ओके, तर ही अपडेट होती. मला बऱ्याच जणांनी मेसेज टाकले होते की सर याचे अपडेट द्या, याचे अपडेट द्या. मी याची माहिती घेतली आणि हे डॉक विथ डॉक्युमेंट आलं लक्षात. ही ॲक्च्युअली ॲड जे आहे तर हे पद मंजूर जे झालेले आहे तर ही तर हे बघा आठ सात दोन हजार चौदाचा अखेरचा हा तपशील आहे. आता याचा एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे रेशीम संचालनालयाचा, बऱ्याच परीक्षा आहेत ज्याच्यात काही टॉपिक हे सेम आहेत, आलं लक्षात, काही टॉपिक हे सेम आहे तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी ते कामात येणार आहे. फक्त तुम्ही थोडा टा तांत्रिकचा अभ्यास केला तर तुम्हाला ती परीक्षा क्रॅक करता येईल. ओके, आता याच्यामध्ये बघा रेशीम अधिकारी जे काय अराजपत्रित श्रेणी दोन मधले हे पद आहे. त्याच्यानंतर गट क मध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक दिलेला आहे, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक हे सुद्धा टेक्निकलचे पद आहेत. प्रयोगशाळा निर्देशक, क्षेत्र सहाय्यक हे जे काही पदं आहेत, गट ड मधले सुद्धा पदं आहेत. तर गट क मधले जे काही हे पदं आहेत तर याच्यासाठी एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे तर बघा एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे. इंग्रजीचे प्रश्न असणार आहेत दहा प्रश्न, त्याच्यानंतर मराठी सामान्य ज्ञान आलं लक्षात. मराठी सामान्य ज्ञानचे प्रश्न जे मराठीचे प्रश्न राहणार आहेत पंधरा, सामान्य ज्ञानचे प्रश्न राहणार आहेत पंचवीस, रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे, तर याचे तीस प्रश्न असणार आहे. म्हणजे फायनल आपला मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा कोणता, तर रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान म्हणजे टेक्निकल नॉलेज, याच्यावरच तीन प्रश्न, तीस प्रश्न म्हणजेच मित्रांनो साठ मार्क होता येतं, साठ गुण होता येतं, लक्षात घ्या. आणि जे काही तुमची बुद्धिमत्ता चाचणी आहे याचे वीस प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला कॉमन असू द्या, आता कृषी विद्या सॉरी आता तुमच्या कृषी विभागाचे सुद्धा असू द्या, कृषी विभागाचा सुद्धा नवीन आराखडा जो काय आहे आकृतीबंध आहे हा तयार झालेला आहे. पण सर कृषी सहाय्यकचे पद येतील का, तर हे बघा आकृतीबंध तयार झाला पण पद येतील का नाही याची मी तुम्हाला माहिती घेऊन नंतर देईल, आलं का लक्षात. आकृतीबंध तयार झाला कारण आपले माननीय कृषी मंत्री आहेत यांनी काय केलेलं आहे, यांनी दोन कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. एक कमिटी कृषी विभागासंबंधित आणि एक कमिटी हे विद्यापीठा विद्यापीठाशी संबंधित, अशा दोन कमिट्या स्थापन केलेल्या आहेत आणि या दोन्ही कमिट्या याच्यावर काम करत आहेत. म्हणजे आणि या विद्यापीठात सुद्धा जे काही रिक्त पद आहेत याचाही लवकरच ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे, कारण की हे विद्यापीठामधली जी काही भरती एवढे वर्ष पेंडिंग आहे ते सुद्धा होणार आहे. कृषी विभागाची कृषी सेवकची ॲड ऑलरेडी झालेली आहे, पण नवीन ॲड येईल का सर, तर या येईल का, तर हे मी माहिती घेऊन तुम्हाला याचा व्हिडिओ लवकरच मी अपडेटवाला व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे. ओके, पण तत्पूर्वी ही एक आपली आहे की याच्यासाठी सुद्धा तुम्ही तयारीत राहा. तर हे वीस प्रश्न याचे बुद्धिमत्तासाठी राहणार आहेत. तर बुद्धिमत्ताचे जे काही प्रश्न असतात मित्रांनो, तर बघा तुम्हाला पुन्हा एकदा इथं सांगतो, मराठी झालं हे, त्याच्यानंतर इंग्लिश झालं तुमचं, आलं लक्षात, त्याच्यानंतर जी एस झालं आणि मॅथ अँड रिझनिंग झालं. हे कॉमन सब्जेक्ट इथं चार जे तुम्हाला करायचेच आहेत, आलं लक्षात, हे करायचेच आहे तर तुम्हाला. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे तांत्रिक, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तांत्रिक, आणि हा तांत्रिक घटकच तुमचा फायनल जो मेरिट लिस्ट आहे तो तांत्रिक घटकच ठरवतो. त्याच्यामुळे तांत्रिक घटकाला हे तर तुम्हाला करायचेच आहे, तांत्रिक घटकाला महत्त्व द्यायचं आहे. कारण मी तुम्हाला तिथं वृक्षाधिकारीमध्ये सुद्धा सांगितलं, ती सुद्धा खूप छान म्हणजे तुम्हाला तिथं सॅलरी आहे, म्हणजे तुम्ही क्लास टूची सॅलरी घेता वृक्षाधिकारीमध्ये सुद्धा, तिथं सुद्धा सॅ सॅलरी जर बघितलं, आणि सरळ सेवा भरती, एकच परीक्षा द्या आणि फायनल तुमचे क्लास टूच्या ठिकाणी तुम्ही जा, म्हणजे क्लास क मध्ये येते पण सॅलरी क्लास टूची आहे. तर बघा इथं तुम्हाला वेतन सांगतोय, तुम्ही आवाक होसाल हे वेतन ऐकून, कारण एवढं वेतन जे आहे तर हे वेतन जर तुम्ही बघितलं तर इथं जर रेशीम विकास अधिकारी श्रेणी व एकचे हे पद आहेत तर याचं वेतन श्रेणी हे म्हणजे तुम्हाला मंडळ, मंडळपेक्षाही म्हणून तालुका कृषी अधिकाऱ्याचं एवढं वेतन श्रेणी आहे याची. आणि हे जी काही रेशीम विकास अधिकारी श्रेणी ब याचे अडोतीस हजार सहाशे म्हणजे P S I, S T I, S O याची जी सॅलरी आहे मित्रांनो ती सॅलरी तुम्हाला एकच परीक्षा द्या आणि द्या, आणि तर कॉम्पिटिशनसुद्धा तांत्रिकचं असल्यामुळे कॉम्पिटिशनसुद्धा कमी राहणार आहे, आलं का लक्षात. म्हणजे ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी असते आपल्याला. कसं कधी कधी की खूप मोठे असे हे लागतात, जागा लागतात शंभर दीडशे, अरे पण शंभर दीडशे जागा येतील तर त्याचे तेवढे फॉर्मसुद्धा येतात. इथं तुम्हाला जागा कमी दिसत आहे तर काही फॉर्मसुद्धा कमी यायचे चान्सेस असतात. आणि हे अपॉर्च्युनिटी की हे तांत्रिकसाठी आहे फक्त, त्याच्यामुळं इथं फोकस करणं गरजेचे आहे. हे वेतन श्रेणीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. मी तुम्हाला पहिलं सांगितलं की मी विथ डॉक्युमेंट प्रूफ घेऊन आलेलो आहो आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर ही माहिती देत आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक याची सुद्धा एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे तुम्ही कृषी सेवक वगैरे म्हणसाल ना तर तुम्ही डायरेक्ट इकडे जर लागले ना तर बघा हे कृषी सेवक वगैरेपेक्षा बेस्ट मी तर सॅलरी राहणार आहे तुम्हाला. आलं लक्षात? एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे का आलं. त्याच्यानंतर आहे की वरिष्ठ क्षेत्र न्याय प्रयोगशाळा याची पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार म्हणजे तलाठी एवढी सॅलरी राहील. त्याच्यानंतर क्षेत्र सहाय्यक जे असेल तर क्षेत्र सहाय्यकची एकोणीस हजार नऊशे ते बासष्ट हजार असेल. आता तुम्हाला कोणतंही सध्या टार्गेट एवढंच ठेवायचं, आपल्याला कोणतंही एक पद भेटायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही प्रमोशन्स, इंटरनल एक्झाम्स थ्रू तुम्ही समोर जाणार शंभर टक्के, पण सध्या एखादं पद हातात असणं गरजेचं आहे. अलग लक्षात. त्याच्यानंतर इथं बघा प्रयोगशाळा परिचय सुद्धा दिलेला आहे, हे ड मधलं आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ सहाय्यक एक पद आहे, हिचं पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार आहे. लिपिक टंकलेखनाच्या आला तरी फॉर्म भरून टाका, एक्झाम द्या. अलग लक्षात. तर ही झालं आहे याच्याबद्दल तुमचं पेमेंट किती राहील याच्याबद्दल. दुसरी गोष्ट राहील की बा याचं जे काही पात्रता आहे तर याची पात्रता काय असेल तर याची पात्रता मित्रांनो आपल्याला लवकरच पात्रता इथं मी सांगतो तुम्हाला. बघा रेशीम विकास अधिकारी हे गट ड चं दो ब मधलं पद जर असेल अराजपत्रित, अलग लक्षात. त्याच्यानंतर तांत्रिक सहाय्यक जे असेल, तांत्रिक सहाय्यक तर तांत्रिक सहाय्यकचं जे असेल तर ते असेल कृषी पदवीधर आपली पात्रता राहणार आहे, कारण हे टेक्निकलचे पद आहेत. फक्त इथं या पात्रतेमध्ये थोडं येऊ शकते रेशीम विकास अधिकारी, कदाचित तिथं ते एंटमॉलॉजी असेल किंवा मग आपलं त्याच्याशी संबंधित जर असेल तर ते. पण तुम्हाला याच्यातले खालील जे काही दोन तीन पदं आहेत तर त्याची मात्र कृषी पदवीधर आणि संबंधित काही फील्ड ज्या असतील त्याच्याशी निगडीत ही पात्रता राहणार आहे. तर हे झालं पात्रता, तुम्हाला वेतन श्रेणी सांगितली. त्याच्यानंतर प्रश्न येतो की सर हे फॉर्म कधी सुटतील, फॉर्म कधी सुटतील हे अलग लक्षात. हे फॉर्म आपण विचार करू की या एक दीड महिन्यामध्ये या एक दीड महिन्यामध्ये हे फॉर्म येतील किंवा आले तर या महिन्याच्या शेवटसुद्धा हे फॉर्म येतील. ही परीक्षासाठी साधारण कालावधी आपल्याला एक दोन महिना भेटू शकतो. त्याच्यामुळं तांत्रिकचा काय अभ्यास राहील, तांत्रिकचं कसं करायचं आहे सर, याच्यावर लवकरच मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तत्पूर्वी जे काही वृक्षाधिकारी आहे तर वृक्षाधिकाऱ्याची ज्यांनी फॉर्म भरलेले नसतील त्यांना पंधरा लास्ट तारीख आहे पंधरा जानेवारी. अनुभव लागत नाही आहे. अनुभव केव्हा लागतो की ज्यावेळेस दोन कॅन्डिडेटला सारखेच मार्क पडलेले असतील आणि सारखे मार्क पडल्याच्या नंतर एकाला जर अनुभव असेल तर त्याला आपण ऑलरेडी जर आपल्याला जास्त मार्क असतील तर आपलं तिथं सिलेक्शन होईल. पंधरा जानेवारी लास्ट डेट आहे. तर याचं जे काही टेक्निकलचा पार्ट आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे वृक्षाधिकारी आणि म्हणजे याच्यासाठीच नाही तर तुम्हाला अजून सांगतो, कालचंच एक नोटिफिकेशन आहे, ज्या काही राहिलेल्या महानगरपालिकेच्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत ह्या सुद्धा येणार आहेत आणि त्याच्यात उद्यान निरीक्षक, उद्यान सहाय्यक हे सुद्धा पदं येणार आहेत. काही ठिकाणी वृक्षाधिकारी ही सुद्धा पदं पुन्हा येतील बाकीच्या नाशिक महानगरपालिका झाला, अजून कोल्हापूर महानगरपालिका झालं आहे, तर म्हणजे त्यांचासुद्धा आकृतीबंध चालू आहे. आता आकृतीबंधाचं बघा, तुम्ही म्हणत असाल की कृषी विभागाचा, कृषी विभागाचा नाही, मुख्यमंत्र्यांनी काय केलं आहे, शंभर दिवसाचा जो प्रोग्राम हे केलेला आहे तर त्याच्यात सगळेच आकृतीबंध आता तयार होणार आहेत. आता फक्त काही कृषी विभागाचाच आला नाही, पण त्याच्यात पदं भरतात किती याच्यावर ते डिपेंड्स आहेत. खरंच पदं भरणार आहेत का ते लवकरच माहिती घेऊन मी सांगतो. वृक्षाधिकाराची टेस्ट सिरीज आलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला Sadar e-Agri Platform हे ॲप डाउनलोड करायचं आणि त्याच्यामध्ये वृक्षाधिकारी याचे Tree officer याची टेस्ट सिरीज आहे, प्लस मी याच्या पी डी एफ नोटसुद्धा तुम्हाला देत आहे. आठ टेस्ट टाकलेले आहेत, बाकीच्या टेस्ट लवकरच अपलोड होतील. याच्यावर सुद्धा मी सांगतो की आपल्याला याच्यामध्ये सुद्धा फोकसिंग जो असणार आहे तो तो असणार आहे तांत्रिक. तांत्रिकच्या आपल्याला माहिती आहे चाळीस प्रश्न, चाळीस दोन्ही ऐंशी मार्क असणार आहे, तर त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण इथं माहिती घेतली, लवकरच तुम्हाला कृषी सेवकची ॲडव्हर्टाइजमेंट येईल का? आपल्याला माहिती आहे की जे पदं आलेले आहेत त्याची माहिती ऑलरेडी की याच्यात आकृतीबंध तयार झाले, आकृतीबंध तयार झाला हे ठीक आहे, मान्य आहे. आकृतीबंध कृषी विभागाचाच नाही, बाकीच्या विभागाच्याही तयार होत आहेत, पण कृषी सेवकचे पदं येतील का? मलाही मुलांनी विचारणा केलेली आहे. लवकरच मी याची माहिती घेऊन ओरिजिनल ऑथेंटिक माहिती घेऊन मी तुम्हाला देतो. तर आज आपण इथं थांबू. आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे याला जॉईन करून घ्या आणि काही प्रॉब्लेम असेल तर माझा टेलिग्राम चॅनललाही नंबर आहे, व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज टाकू शकता. तर आज आपण इथे थांबू. ओके.